नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे Aarav and Mumma's Kitchenमध्ये एका नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. तर मंडळी, आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळा मे महिना म्हटलं की आपण वाळवणीचे पदार्थ बनवायला सुरुवात करतो, लोणचं बनवायला सुरुवात करतो, जेणेकरून आपण ते पावसाळ्यात खाऊ शकतो. तर त्यातलंच एक पदार्थ म्हणजे मी इथे करवंदाचं लोणचं करणार आहे. आज इथे तुम्हाला दाखवणार आहे त्याची पूर्ण रेसिपी, एकदम सोपी आहे आणि मोजक्याच साहित्यात बनते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पाव किलो करवंद घेतलेली आहेत. आता ही करवंद आहेत ती अतिशय कवळी करवंद आहेत. काही करवंद जे असतात त्यांना चीक असतो, तर तो चीक निघण्यासाठी रात्रभर आपल्याला मिठाच्या पाण्यात ही करवंद ठेवावी लागतात. तर ह्यांना फार एवढा चीक नाही आहे म्हणून मी असंच नॉर्मल पाण्यामध्ये ह्यांना धुवून घेणार आहे. तर ही पाव किलो करवंद आहेत, ह्यांना आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतोय. तर एका भांड्यामध्ये इथे मी पाण्यामध्ये करवंद आहेत ती सगळी घातलेली आहेत आणि दोन तीन पाण्यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याला माती धूळ काही असेल ते सुद्धा निघून जाईल. धुतल्यानंतर आपण एका चाळणीमध्ये ह्यांना काढून घेणार आहोत. आता ही पाव किलोच करवंद आहेत, तुम्ही जास्त प्रमाणात जर की करत असाल तर उन्हामध्ये दोन तास सुकवा किंवा फॅनखाली सुकवलं तरी चालेल. ह्यांना मी कोरड्या कपड्यानेच इथे पुसून घेतलेला आहे. तर हे पाव किलोचं प्रमाण आहे म्हणून मी ह्यांना कोरड्याच कपड्याने पुसून घेतलेली आहेत, पूर्ण छान पूर्ण अशी सुकवून घेतलेली आहेत. आता ह्याला लागणारा मसाला आपण बनवतोय, तर त्यासाठी पातेल्यामध्ये दोन मोठे चमचे मी तेल घेतलेलं आहे. आता हे तेल आहे हे आपल्याला पूर्ण कडकडीत करायचं आहे, एकदम कडकडीत, वाफ निघेपर्यंत कडकडीत करायचं आहे. कडकडीत झाल्यानंतर आपल्याला हे नॉर्मल रूम टेम्परेचरवरतीच गरम ठेवायचं आहे, तेव्हाच आपल्याला ह्यामध्ये सगळं साहित्य घालायचं आहे. तेवढ्या कडाक्याच्या तेलामध्ये जर की तुम्ही साहित्य घातलं तर ते करपून जाईल. तर आता हे नॉर्मल टेम्परेचरवर आलेलं आहे. तर आता आपण ज्याप्रमाणे भाजीला फोडणीकरिता तेल तापवतो तसंच तेल तापलेलं आहे. त्यामध्ये मी घातलेलं आहे चार पाच मिरी. आता हे आपण ही राईची डाळ आहे ती घालायची आहे. इथे मी शंभर ग्राम घेतलेली आहे पाव किलो करवंदांसाठी. छान मीडियम गॅसवर परतून घ्यायची आहे ही राईची डाळ. आता ह्यामध्ये मी जो मसाला वापरलेला आहे तो आमचा घरचा आगरी मसाला आहे, त्याच्यामध्ये सगळे गरम मसाले येतात म्हणून मी फार काही गरम मसाल्यांचा ह्यामध्ये वापर नाही केलेला आहे. तर पाव चमचा इथे मी हिंग घालतेय. हिंगसुद्धा छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला ह्यामध्ये. हां, तर तेच मी तुम्हाला सांगत होती. तर गरम मसाले मी फार वापरले नाही, तुमच्याकडे जे ग म्हणजे मसाले असतील लाल तिखट ते तुम्ही वापरू शकता. तर इथे मी आमचा घरचाच आगरी मसाला वापरलेला आहे. तर आता ह्यामध्ये मी घालते अर्धा चमचा हळद. सगळे मसाले आहेत ते फोडणीमध्ये मस्त असे परतून घ्यायचे आहेत. दोन चमचे आगरी मसाला घालते मी.
बस एवढंच आपलं साहित्य आहे. याच्या व्यतिरिक्त मी ह्यामध्ये काहीही घातलेलं नाही आहे, फक्त मीठ घालायचं आहे आपल्याला, ते मी नंतर घालणार आहे. तर ही फोडणी आहे ती छान दोन ते तीन मिनटं म्हणजे मीडियम गॅसवर आपल्याला सतत मिक्स करत राहायचं आहे. छान मस्त अशी परतून घ्यायची आहे ही फोडणी. तर ह्या मसाल्यामध्ये तुम्ही कैरीचं लोणचंही बनवू शकता, एकदम झटपट होणारा आहे आणि सोपी रेसिपी आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बनवू शकता. तर मी इथे करवंद आणली होती, तर विचार केला करवंदाचं लोणचं करूया. छान असं तेल सुटलेलं आहे, बघताय तुम्ही इथे मस्त पूर्ण ती डाळ आहे ती अशी शिजवून द्यायची आपल्याला. फोडणी मस्त अशी खमंग करून घ्यायची आहे. तर आता ही फोडणी आपली झालेली आहे. मी गॅस बंद करीत करते आणि हे आपल्याला सात ते आठ तास याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. तर आता इथे हे पूर्ण थंड झालेलं आहे. त्यानंतरच आपल्याला ही फोडणी आहे ती कोणतंही तुम्ही लोणचं करता त्यावर घालायची आहे. तर ह्यामध्ये आपलं मीठ राहिलेलं आहे, तर मीठ आपण नंतर घालणार आहोत. तर आता ही संपूर्ण फोडणी आहे ती आपल्याला ह्या करवंदावर घालायची आहे आणि छान पूर्ण असं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. प्रत्येक म्हणजे जे करवंद आहे त्याला हा मसाला लागला पाहिजे, त्यात मुरलं पाहिजे. अशाप्रमाणे आपल्याला छान मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर आता आपलं मीठ इथे राहिलेलं आहे, तुम्ही फोडणीतही मीठ घालू शकता किंवा नंतरही घालू शकता. माझ्याकडून स्किप झालं होतं म्हणून मी आत्ता मीठ घालते. तर मस्त असं वर्षभर टिकणारं हे लोणचं तयार झालेलं आहे. तुम्ही करवंदाऐवजी ह्यामध्ये कैरीही वापरू शकता. म्हणजे फक्त आपल्याला दोन गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे, ते म्हणजे तेल ज्याप्रमाणे मी सांगितलं आणि करवंद आपल्याला पूर्ण कोरडी करून घ्यायची आहेत, म्हणजे सुकवून घ्यायची आहेत. तर आता ह्यामध्ये मी दोन चमचे मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन तासानंतर तुम्ही मस्त असं काचेच्या हवाबंद बरणीमध्ये हे भरून ठेवू शकता. तर मस्त आपल्या ह्या उन्हाळ्यासाठी करवंदाचं लोणचं तयार झालेलं आहे. तर कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुमच्याकडे जर की करवंद असतील तर नक्की करून बघा. करवंदाऐवजी तुम्ही इथे कैरीसुद्धा वापरू शकता. मस्त असं सोप्या पद्धतीमध्ये मोजक्या साहित्यामध्ये करवंदाचं लोणचं मी तयार केलेलं आहे. तर नक्की बनवून बघा आणि कसा वाटला ते सुद्धा सांगा. जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.